विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. महाविकास आघाडीत संवाद राहिला नसून महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना देखील काही सूचना असं झाल्यासारखी स्थिती आहे. अशातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या बैठकीत खासदार अमोल कोल्हेंनी मित्र पक्षांवरच टीकेचे बाण सोडलेले आहेत. Amol Kolhe यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यातील परिस्थिती पाहिली तर शिवसेना अजून झोपेतून जागी व्हायला तयार नाहीये. काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाही. आपल्याकडे लढणारे शरद पवार आहेत. महाराष्ट्रात 60 लाख लाडक्या बहीण संख्या कमी होणार आहेत.
Zee 24.